जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते, बाबासाहेबांना वंदन करते. आणि आज आपण संविधानाची प्रस्तावना वाचन या ठिकाणी घेतलं, पण आज काही विचारसरण्या ज्या आहेत ते संविधान बदलण्याचं या ठिकाणी भाष्य करत आहेत, त्या गोष्टीचा मी या ठिकाणी निषेध करते. आणि जर खरंच 14 एप्रिल आपण साजरा करत आहोत आणि बाबासाहेबांना खरंच अभिवादन करायचं असेल तर जे संविधान बदलण्याचं षडयंत्र आपल्या देशात चाललं त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे. कोणत्याही भेदभाव, जात जमात न पाळता सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या शत्रूच्या विरोधात उभं राहण्याची गरज आहे. बाबासाहेब जे संघर्ष म्हणत होते तो हाच खरा संघर्ष असावा आणि हीच खरी ती चळवळ आणि हीच खरी आपली परीक्षेची वेळ आहे. कारण का जर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या संविधानाचे बदलण्याचं कोण भाष्य करत असेल तर आता आपण त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकवट होणं गरजेचं आहे. आणि संविधान जर बदलण्याचं भाष्य या ठिकाणी सत्ताधाऱ्यांकडून होत असेल तर आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे त्या ठिकाणी. आणि ही जी चळवळ आहे, हा जो संघर्ष आहे, हा आता खरं सुरू होण्याची गरज आहे. त्यासाठीच आपण मला या छोट्याशा कार्यक्रमासाठी बोलवलं, पण हे ठिकठिकाणी झालं पाहिजे की संविधानाची प्रस्तावना वाचून वचन घेणं गरजेचं आहे की आम्ही संविधान बदलू देणार नाही जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत, जोपर्यंत बाबासाहेबांचे विचार जिवंत आहेत तोपर्यंत कोण असं कट कारस्थान करत असेल तर आपण ठामपणे त्याच्या विरोधात भूमिका घेणं गरजेचं आहे. कारण का उद्या संविधानच राहिलं नाही तर लोकशाही राहणार नाही आणि लोकशाही राहिली नाही तर हे देश हे ह्या विकृत मानसिकतेच्या लोकांच्या हातात जाईल आणि देशच राहणार नाही. म्हणून ही खरी परीक्षा आहे आणि आपण सगळेजण आज खरं अभिवादन करायचं असेल तर सगळ्यांनी ही शपथ घेणं गरजेचं आहे. जय भीम.
संविधान बचाओ, संविधान बचाओ. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.